नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी सुनील घनवट, महाराष्ट्र मंदिर महासंघाचा समन्वयक. Kolhapur या ठिकाणी Mahalakshmi देवस्थानातील महालक्ष्मीच्या मूर्तीची रासायनिक लेपन प्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि 14 आणि 15 एप्रिलला ही रासायनिक लेपन प्रक्रिया करण्यात येणार आहे. परंतु प्रश्न या ठिकाणी आहे की 2015ला ज्यावेळेस रासायनिक लेपन प्रक्रिया झाली होती त्यावेळेस ही रासायनिक लेपन प्रक्रिया करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं पुढील अनेक वर्ष या मूर्तीला कुठल्याही प्रकारे रासायनिक लेपन प्रक्रिया करावी लागणार नाही. वर्ष 2 वर्ष गेल्यानंतर लगेचच या मूर्तीवरती पांढरे डाग पडलेले आहेत, गळ्याखाली झीज झालेली आहे असं न्यायालयात हे पुरातत्व खातं सांगताय आणि म्हणून ही रासायनिक लेपन प्रक्रिया करावी लागते आहे. परंतु आधी ज्यांनी ही प्रक्रिया केली त्यांच्या माध्यमातून ज्या चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे कोण दाखल करणार आहे? आणि सध्या सुद्धा हा रासायनिक लेपन प्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, याची जबाबदारी निश्चित करावी लागेल की जर पुन्हा असं झालं तर या संदर्भात जबाबदार कोण, अशी मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे, शासनाकडे प्रशासनाकडे करतो आहोत. ही जबाबदारी निश्चित करा, अन्यथा या रासायनिक लेपन प्रक्रियेला स्थगिती द्या अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. Mahalakshmi देवस्थानातील मूर्ती म्हणजे खेळणं नव्हं, त्या ठिकाणी पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी हे जाणलं पाहिजे अशी आमची मागणी या ठिकाणी आहे.